नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मागील पोलीस भरतीमध्ये आलेला क्वेश्चन. एका व्यापाऱ्याने 520 रुपयेच्या किमतीवर 15% सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल? तर पहा, 520 म्हणजे 100%, तर 15% म्हणजे किती आपणाला काढायचं आहे. तर 15% म्हणजे किती हे आपल्याला काढायचं आहे, ती एक्स मानू. तर आता एक्स इक्वल टू तिरकस गुणाकार 520 गुणिले 15 भागिले 100. आता झिरोला झिरो गेला, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15. आता 2ने 52ला भागालो, बे के बे, 26 दोन्ही 52. तर 26 गुणिले 3, तर 26 गुणिले 3 किती येते बघा, 78. तर 520मधून 78 वजा करायचे. आता 520मधून 78 वजा केल्यानंतर किती येते पहा, 442 रुपये. म्हणजे ती वस्तू त्याला 442 रुपयाला पडेल.
राधाने 3650 रुपये किमतीची फुले विकली तर तिला शेकडा 15% प्रमाणे किती कमिशन मिळाले? तर पहा, तिला 15% कमिशन मिळाले तर 3650 आपण 100% मानू. आता किती टक्के कमिशन मिळाले त्याला? 15%, म्हणजे 15% आपण काढणार आहोत. ती संख्या आपण एक्स मानू. आता एक्स इक्वल टू 3650 गुणिले 15 भागिले 100. आता झिरोला झिरो गेला, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15. आता बे के बे 1.5. आता 365 गुणिले 1.5. तर पहा, 365 गुणिले 15, 15 पाचे 75, 5 एकक स्थानी हातच्याला 7, 15 सक्क 90, 90 आणि 7 97, 7 एकक स्थानी हातच्याला 9, 15 त्रिक 45 आणि 9 54. आणि पॉईंट आपण एक घर पुढे सरकून देऊ. तर 547.5 एवढे कमिशन तिला भेटले, म्हणजे 547.5 म्हणजेच 15%.
420 मुलांपैकी 1/3 मुले पास झाली तर अनुत्तीर्ण झालेली मुले किती? तर हा प्रश्न कसा सोडवायचा पहा. 420 म्हणजेच टोटल 3 भाग, 420 म्हणजे 3 भाग. आता एक भाग मुले उत्तीर्ण झालेत, तर आता एक भाग म्हणजे आपण काढून घ्यायचं, ते एक्स मानू. आता आपण तिरकस गुणाकार करू. एक्स इक्वल टू 420 गुणिले 1 भागिले 3. आता 3ने भाग घालू, 3 एके 3 आणि 14 त्रिक 42. तर पहा, म्हणजे 140 गुणिले 1 To 140 हा एक भाग एक्स इक्वल टू म्हणजेच एक भाग ही मुले 140 मुले पास झाली. तर अनुत्तीर्ण मुले कशी काढायची? आता तीन भागापैकी एक भाग मुले पास झाले तर दोन भाग मुले अनुत्तीर्ण झालेले असणार. आता दोन भाग म्हणजे किती मुले, म्हणजे ते अनुत्तीर्ण झालेली मुले असतील. दोन भाग गुणिले 140, 140 14 दोन्ही 28, म्हणजे 280 मुले अनुत्तीर्ण झालेत म्हणजेच नापास झालेत. Please like, share and subscribe.